आज आम्ही बनलो होतो खूप चटोरे. आम्ही बाहेर खाल्लं, म्हणजे मी अक्षयला आज पार्टी दिली.
सगळ्यात आधी आम्ही रगडा चाट खाल्ला, त्यानंतर ढोकळा खाल्ला, मग आमचं मन गेलं ते पाणीपुरीवर. आणि हा चटोरा पोरगा बघा कसा पाणीपुरी खातोय. Then माझं जरा स्वीटकडे लक्ष गेलं, मग आम्ही रसमलाई खाल्ली.
आणि आता आम्ही चाललोय अक्षयच्या मैत्रिणीच्या घरी, भक्तीकडे. तिच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे. तर आम्ही काही सत्यनारायणच्या खास पूजेसाठी बाहेर पडलो नव्हतो, आम्हाला खायचं म्हणून बाहेर पडले. सो आम्ही याच कॉस्ट्यूममध्ये आणि याच कॉस्ट्यूममध्ये आम्ही दर्शन करायला जाणार आहेत. येस, तो मिलते है भक्ती के घर में. तर कुठं आहे भक्तीचं घर रे?
हे काय बघ.
हॅलो.
आज काय ब्लॉग आहे?
हां, <laughs> आज कसं काय?
श्रावणात.
अच्छा, हां, श्रावण.
देवासाठी बनवतात, त्यासाठी ते स्वस्त आहेत. डीमार्टला 100 रुपयात मिळते बाटली.
हो, डीमार्ट मधूनच आहे.
तिळाचं तेल कोण 100 रुपयात देईन? हे तेलच नाहीये, हे केमिकल घाण गाडीतलं कुठलं कुठलं गचाळ ठिकाणी
मग कुठून तेल आणू?
आपण जे खातो ना ते तेल देवाला यूज करायचं.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
पाम तेल.
हे तिच्या आईला हे व्हिडिओ करते. हे कधी हे पण हे देवाचं ऑइल आहे ना, याच्यावर लिहिलं असतं की स्ट्रिक्टली not eatable.
हा, मग एडिबल नाहीच कोण खायला वापरते?
मग तेच विचार करतो, कुठलंही तेल असं नाहीये की जे आता तीळ तेल आहे, तिळाचं तेल आहे.
अच्छा, तुझं असं म्हणणं आहे की तेल कुठलंही असू दे, ते एडिबल असलं पाहिजे.
नाही नाही नाही, तसं पण नाही.
त्याचं असं म्हणणं आहे की बाबा आपण जर हे खाऊ नाही शकत तर देवाला तरी कशाला लावायचं?
आपण देवाचं द्यायचं कशाला? आणि पेट्रोलचा दिवा लावतो नाही, डिझेलचा लावतो नाही, आपण खायचं तेलाचा दिवा लावतो ना. मग ते खायचं तेल यूज कर. हे लोकांनी हे इंजिन ऑइल वगैरे.
मला इमॅजिन झालं होतं जरा पेट्रोल द्या हो, देवा दिवा लावायचं.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
हे बघ, भक्तीच्या साईजचा समोसा.
तू तरी भक्तीपेक्षा किती मोठा आहेस रे. जवळ उभं राहा बरं, सेमच साईज आहे.
नाही, जरा थोडासा उंच आहे तो, एवढूसा.
एवढा आहे.
थोडा उंच आहे. हा, तू अक्षय, तुला एवढी बायको पाहिजे होती हाईटला.
आता काय करते पण आता?
मी म्हणले तिला तर नाही म्हणली ती.
क्या बोला तूने?
जरासं जोक्सचं अजून भांडार मिळू देत,
माझ्या नवऱ्याला चांगली बुद्धी दे आणि सतत त्यांना बायकोचं ऐकावं अशी बुद्धी दे.
म्हणजे मग आपलं दुकान चालेल.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this?
असं काही नाही रे, सत्यनारायण देवाचं त्याची सतत विवेक बुद्धी दे बाबा.
Just kidding.
येस,
धर.
हे काढायचंय?
यू पाय पड.
हे सत्यनारायण देवता, येणाऱ्या काळात सगळ्या गोष्टी चांगल्या घडू दे, पॉझिटिव्ह घडू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
2 hours later.
आज मला अजिबात करमत नाही आहे, खूप बोर होतं आहे. माहीत नाही आमच्या नुरवीला कुणाची नजर लागली, काय झालं आहे. 2 दिवस झालं बाळ खूप आजारी आहे आणि काल परवा तरी ठीक होतं, तिचा फेस इतका इतका डाऊन नव्हता झाला. पण आज जेव्हा ताईनं मला फोन केला आणि जेव्हा मी तिचा चेहरा बघितला, असं चेहरा टाकून दिलेला तिने, एकदम एकदम मायूस, एकदम ना चेहऱ्यावर कोणतं एक्सप्रेशन, ना हसत आहे ना काय, काहीच नाही करत, इतकी गळून गेली आहे ती. मे बी औषधांच्या डोसमुळे पण होत असेल. डॉक्टरांकडे 2 वेळेस नेऊन आणलं. डॉक्टर म्हणे की एवढं लगेचच नसतं नीट होत. मान्य यार की ठीक आहे, मोठे माणसं सहन करतात, सर्दी खोकला झाल्यावर आपण पण लवकर नीट नाही होत, बट आपण बेअर करू शकतो. पण ती इतकी लहान बेबी कशी, म्हणजे तिचा फेस पाहिल्यानंतर ना मला इतकं रडायला येत होतं, इतकं रडायला येत होतं ना. मी ताईसमोर खूप स्ट्रॉंग बनते की तिच्यासमोर नको इमोशनल व्हायला म्हणून, पण मला तो मी स्क्रीनशॉट काढला तिच्या व्हिडिओ कॉलचा आणि तो आत्ता दिसला तर मला अजूनच जास्त रडू येते. मला तिकडे मी जायचा विचार केला होता, पण ताई म्हटली की नाही नकोस येऊ, तू तुझं बघ म्हणे कामं वगैरे, माझीही कामं आहेत, महत्त्वाचीच आहेत. मला काहीच समजत नाही मी काय करू काय नाही करू. माझ्यासोबत तुम्हाला रडू लागतोयस.
नाही रे, मग मी सांगतोय जस्ट की मग बाळाला भेटन फक्त, बाकी काय करणार आहे? पण यार तिला गरज आहे आता, सगळेजण जवळ असल्यावर किती छान वाटतं त्याला.
जाऊ जाऊ उद्या जाऊ.
सगळेजण सोबत असेल तर किती मजा येत असेल त्याला, किती खुश राहतो.
तिला आठवण येत असेल का सगळ्यांची?
हां मग येत असेल ना तिला सगळे वेगवेगळे दिसत असेल ना, कळत असेल तिला. मग
दिसते का? ठीक आहे, उद्या जाऊ आपण. मला तिचं ते व्हिडिओ कॉलवर तोंड पाहूनच जास्तच कसं तरी वाटतं. तिला ते खोकला आलेला वगैरे पाहिलं ना मी, खूपच गळून गेली बाबा लेकरू, खूपच जास्त. मला समजतच नाही आहे मला मी काय करू ते.
जाऊ आपण, जाऊ उद्या सकाळी उठून. काय नंतर घरावर काय एवढं इम्पॉर्टंट आहे,
खरंच
जाऊ आपण.
जाऊ सकाळी.
The next day.
म्हणलंस?
हे मेथीत लय माती म्हणलं.
हा मग माती.
तर मग पुढे काय म्हटलास ते सांग मला.
मी म्हणलं खेड्यामध्ये कसं आहे, घरी आलं कोणी तर ये वेलकमिंग सगळे असतात, ये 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 म्हणतात. शहरात घरी कोणी आलं तर शहरात ती पद्धतच वेगळी आहे, त्यांना वाटतं कधी जाईल.
बाव चढल्यासारखे होतात शहरात लोक घरात अचानक कोणी आल्यावर.
हा हा,
जसं की आत्ता उठल्यावर तू बाव चढला होतास त्या आल्यावर.
अरे घर घरचा होता ना, थोडं चांगलं वेलकमिंग नव्हतं ना घर.
या बस. पण शहरातलेच लोक मला आवडतात.
शहरातले लोक का वाईट म्हणतो मी?
शहरातल्या लोकांचं ना काही ताण नसतो, ताण नसतो.
काय नसतो म्हणजे काय?
गावाकडच्या लोकांचा फार उठा ठेवा त्यांना पडलेला असतो, याचं काय चाललं, त्याचं काय चाललं, याच्या घरात हे, त्याच्या घरात ते. तसं शहरात नसतं,
बात तो सही है। <laughs>
कुणाशी कुणाचा काही संबंध नसतो.
मग शहरातले लोकांची दुनियाच खूप छोटी असते. त्यांचं शहर मोठं आहे पण दुनिया खूप छोटी असते त्यांची.
चांगलं आहे ना मग, तसंच आवडतं मला.
मग सगळेजण कोणी असं कोणी न सांगता कोणाच्या घरी जातच नाही.
काही
म्हणजे खेड्यात कसं असतं की चला आपल्या मित्राकडे जाऊ, डायरेक्ट मित्राच्या घरी जातात, डायरेक्ट दरवाजा उघडाच असतो.
हा मग बरोबरच आहे ना.
दरवाजा बंद करायचं कल्चर म्हणजे अरे त्यांचा दरवाजा काऊन बंद आहे असं म्हणतील माहिती का?
नाही आमच्याकडं नसतं तसं.
तुम्ही गावाच्या बाहेर राहता, मग दरवाजे बंद करावं लागते तुम्हाला, पण खिडक्या बिडक्या सकाळ उघड्या असतात, बाहेरून सगळं दिसतं ना.
हां,
मग मी म्हणतो की पैठणला गल्लीमध्ये बघ, पैठणच्या गल्ल्यांमध्ये कोणाचं दार बंद असतं का? सगळ्यांचं दार उघडं असतं.
पैठणच्या गल्लीच्या बाहेर राहतो आपण पण, त्यामुळं गल्लीत जाऊन कोणाचं बघायचा कधी मला संबंधच नाही आला, नाही का. तर गुड मॉर्निंग गाईज, आज आम्ही जातोय बाळाला भेटायला. काल आम्ही खूप रडलो दोघेही, त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की बाई आता आपल्याला आज सुट्टी आहे, वेळ आहे, तर आपण आज जाऊयात बाबा. उठल्या उठल्याच जाणार होतो, पण उठलो तर 11:30 वाजता. आणि आता थोडंसं घरातलं आवरून मग आम्ही निघतोय. जेवण इकडेच करून जाणार आहोत, कारण त्यांच्या मावशींना आम्ही येणार आहे हे सांगितलं नव्हतं, तर आमच्या नावचं जेवण काय बनवलेलं नाही आहे. तरी ताई बोलली की आल्यावर आपण बनवू, पण म्हटलं ऑलरेडी आम्ही बनवायला लागलोय, तू काही ताण घेऊ नको, तू बाळाची काळजी घे. चहा पिणारी माणसं आणि सकाळी सकाळी हेल्दी ड्रिंक घेणारी माणसं. चहावाला इकडे आहे. डोक्याला काय लागले बघू सर तुमच्या? भाजी निवडून डोक्याला पण सरांनी लावलेली आहे थोडीशी, हरकत नाही.
मातीची नाळ जोडायसाठी म्हणले ना, माती होती भाजीमध्ये.
हा,
सो मी म्हणलो होतं मला चहा नकोय, पण तिने जाऊन खाली lift मध्ये खाली
ओ my God, जा ना दूध घेऊन ये ना, दूध घेऊन ये ना. आणि आपल्याकडं हात पुसायसाठी आहे ना कपडा, असे कपड्यांना असे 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 हात पुसतोय असे,
जाऊन दूध घेऊन आली. हे घरचाच कपडा आहे, घरचाच ड्रेस आहे, कपडा घरचाच आहे ना.
मग नाही पुसावे तसे घाण लक्षण.
ओके ठीक.
कैसे कैसे लोग यार यहाँ पर.
So ridiculous,
so guys, चहामध्ये तुम्हाला काय खायला आवडेल? बिस्किट खायला आवडेल की बनाना खायला आवडेल?
so unhealthy, so unhealthy. आणि तू आता बनाना खाशील आणि मग त्याच्यावर चहा पिशील.
बनाना हेल्दी आहे ना? मी चहात खाऊ ना बनाना, है ना? मी नाही खाणार आता.
मला या विषयावर काहीही बोलायचं नाहीये, सो जाऊ देत. आ क्या बोला तू रे?
मी तुम्हाला मी नाही खाणार आहे, मी दाखवलं फक्त.
आ नाही, तुझं काही भरोसा नाहीये.
मग लोणचं खायचं का चहासोबत?
खा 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 खा, हा टाक आणि खा.
हा, लोणचं आपण चहात टाकून मस्त कसं वाटेल ना छान.
हा छान लागेल, ट्राय करून बघ.
बरं
काय झालं तर याची जिम्मेदार मी नाही. फूड पॉइझनिंग झालं तर मी हातवरती करून देईन.
बरं, चहामध्ये कधीही तुम्ही ऑइलचं प्रमाण कमी ठेवत जा, म्हणजे चहा चांगला हेल्दी होईल. ऑइल खाल्लेलं चांगलं नसतं.
तू उगाचच माझं फुटेज स्टोरेज नको खाऊ, चल.
बरं, कांदा लसूण सगळं टाकते चहामध्ये बाई काय.
तर पाहिलं तुम्ही मी कशी जगत असेल या माणसासोबत. हा पावलोपावली असाच वागतो.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
Yeah, that's
ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ
ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ।
मग त्या लोकांना वाटतं हा खूप चांगला आहे, तर हा इतकाही चांगला नाहीये.
ਹੈ।
बघा, माझ्यासारखं हेल्दी राहिलं पाहिजे माणसाने. वेट लॉस ड्रिंक वगैरे, डिटॉक्स ड्रिंक सकाळी सकाळी घेतलं पाहिजे, चांगलं असतं.
अद्रक टाकली का रे?
हो सर, टाकली हो अद्रक. तर अक्षय मला आता बाहेर लंचसाठी घेऊन आलाय. <laughs> हे बघा.
बाहेर म्हणजे गॅलरीमध्ये.
हा, म्हणजे मी असं विचार करते कधीतरी माझा नवरा मला छान घेऊन जाईल हॉटेलला, मस्त एखाद्या टाउन साईडला कुठेतरी, म्हणजे मुंबईतल्या टाउन साईडचा.
सो
मग तिथं मस्त हॉटेल असेल, मग त्या हॉटेलमध्ये आम्ही छान छान जेवण करू, काही काही ऑर्डर करू. बरं ठीक आहे, तिकडे जरी नाही घेऊन गेलं तरी बाबा कधीतरी आपलं महिन्यातून एखाद्या वेळेस किंवा 4-6 महिन्यातून एखाद्या वेळेस असं लंच किंवा डिनरसाठी घेऊन जाईन. पण हा बाबा 5 वर्षात मला बोटावर मोजण्या इतक्या वेळेत बाहेर खायला घेऊन गेलेला आहे लंच आणि डिनरला. त्याला आठवत सुद्धा नाहीये बघा.
नमस्कार मित्रांनो.
मासूम चेहरे के पीछे बहुत राज छुपे हैं दोस्तों.
मित्रांनो, हे व्हिडिओ सुरू झाल्यावर 15-20 सेकंद जरा स्किप करत जा, मग पुढचं मी बोलतो. तर मित्रांनो, आपल्याकडे खायला काय काय तुम्हाला दाखवतो मी. हा छानपैकी ठेचा आहे, हा माझ्या ताईंनी दिलेला ठेचा आहे. त्याच्यानंतर हे आहे ठेचा, निकिताने बनवलेला इतका मोठा ठेचा आहे. ओके, त्यानंतर आपल्याकडे आहे हा माझी चटणी. ये देखो, मैंने चटणी बनाई है. ये चटणी इतकी भारी लागते, याची रेसिपी मी तुम्हाला नंतर सांगेल कधी तर. खूप सुंदर चटणी आहे. तर
आणि हा मला बोलला होता, तू भाकरी बनव निकिता, मी नाही का भाजी बनवतो.
आणि तिने मी काही तिनेच बनवलं सगळं, मी फक्त चटणी बनवली.
पण त्यांना
हा, ही मेथीची भाजी तिने खूप सुंदर बनवते आणि ही मेथीची भाजी ती खूप सुंदर बनवते.
हा भाजी नाही बनवली.
बघा, मेथीची भाजी मला खूप आवडते, ही ग्रेव्ही. दुसरी गोष्ट हे आमच्या छोट्याशा मैत्रिणीनं भक्तीनं हे छोटे छोटे समोसे आम्हाला दिले, तिच्या एवढे समोसे दिले.
तिच्याच एवढे समोसे तिने दिले.
सो भक्ती, thank you भक्ती. समोशाने मी सुरुवात करतो.
ठीक आहे, चला आम्ही जेवण करतो, मग भेटतो. ताईकडे जायचंय.
काय झालं असायला?
तिथे बघ काय लावलंय.
काय लावलं?
17th floor, Mrs Prajakta Arun Burande.
1704. काय
चल लिफ्ट आली.
हे रिकामे डब्बे
पण ओझ आहे ना त्याच, हात दुखतो माझा.
दे.
याच्यात ओझ आहे.
नाव बघून एवढं काय खुश व्हायचं त्याला?
छान वाटलं ना माझ्या बहिणीचं नाव प्राजक्ता बुरांडे, प्राजक्ता अरुण बुरांडे, छान वाटलं. अरे मी तशी हे बघ अशी दिसत होते मी.
हो.
नाही, ते ख्रिश्चन बायका असतात ना तशी दिसत होते मी.
गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा व्हिडिओ मी इथेच संपवते. इथून पुढचा व्हिडिओ घेत नाही आहे, कारण पुढचा सगळा वेळ माझा बाळासाठी असणार आहे. Thank you so much for watching.